श्री शिवाय नमस्तुभ्यम. मराठी dharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आहे कोणाच्या शापामुळे जगतजननी माता लक्ष्मीला एका गरिबाच्या घरी तीन वर्ष मोलकरीण म्हणून राहावं लागलं? हिंदू धर्मग्रंथ विष्णू पुराण यामधील एक सुंदर katha आज मी तुम्हाला सांगणार आहे. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे व त्रिदेवीपैकी एक आहे. माता लक्ष्मी ही धनसंपत्ती, शांती आणि समृद्धीची देवी मानली जाते. आपल्या सर्वांना हे चांगलेच माहीत आहे की ज्या व्यक्तींच्या डोक्यावर देवी लक्ष्मीचा हात असतो त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख येत नाही आणि त्यांचे जीवन सुखी होते. पण तुम्हाला माहीत आहे का, एकदा देवी लक्ष्मीला एका गरीब माणसाच्या घरी तीन वर्ष मोलकरीण म्हणून राहावे लागले होते. एकदा भगवान विष्णू शेषशय्येवर बसले होते आणि विचार करत होते की आपण बरेच दिवस पृथ्वीला भेट दिली नाही आणि असा विचार करत ते उठले व भगवान उभे झालेले पाहून माता लक्ष्मी म्हणाल्या, स्वामी कुठे जात आहात? भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, मी खूप दिवसापासून पृथ्वीला भेट दिली नाही, म्हणून आज मी पृथ्वीला भेट देत आहे. माता लक्ष्मी म्हणाल्या, स्वामी मी पण तुमच्याबरोबर पृथ्वीवर येऊ शकते का? लक्ष्मीचे असे शब्द ऐकून देव हसले आणि म्हणाले, ठीक आहे, तू माझ्याबरोबर पृथ्वीवर येऊ शकतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पृथ्वीवर उत्तरेकडे पाहू नकोस. माता लक्ष्मीने परमेश्वराचे म्हणणे मान्य केले आणि दोघेही आकाशमार्गाने पृथ्वीवर आले. ते दोघे जेव्हा पृथ्वीवर पोचले तेव्हा सूर्योदयाची वेळ होती आणि आदल्या रात्री पावसामुळे पृथ्वीचे सौंदर्य खूपच सुंदर दिसत होते. माता लक्ष्मी पृथ्वीच्या सौंदर्याने मोहित झाली आणि श्रीहरीला दिलेले वचन विसरली. वचन विसरून माता लक्ष्मी उत्तरेकडे पाहिले आणि तिथेच एक अतिशय सुंदर बाग त्यांना दिसली, ज्यामध्ये विविध प्रकारची अतिशय सुंदर फुले उगवत होती. पाहून मातेला मोह आवरला नाही आणि लक्ष्मी बागेत गेली आणि सुंदर सुंदर फुलं तोडून भगवान विष्णू समोर आली आणि म्हणाली, स्वामी ही पहा किती सुंदर फुलं आहेत. असे म्हणत लक्ष्मीने भगवान विष्णूकडे पाहिले तेव्हा श्रीहरीच्या डोळ्यात अश्रू होते. हे पाहून लक्ष्मी म्हणाली, हे प्रभू, तुमच्या डोळ्यात अश्रू का आहेत? भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुम्ही पृथ्वीचे सौंदर्य पाहून तुम्ही तुमचे वचन विसरलात आणि उत्तरेकडे निघून गेलात आणि तिथे कोणाचीही परवानगी न घेता तुम्ही बागेतील फुले तोडलीत, हे पाप आहे. लक्ष्मीला आपली चूक समजली आणि त्यांनी श्रीहरीकडे क्षमा मागायला सुरुवात केली. देव म्हणाले, देवी, तू पाप केला आहेस, म्हणून तुला त्या बागेच्या मालकाच्या घरी म्हणजे त्या माळ्याच्या घरी तीन वर्ष कामवाली म्हणून राहावे लागेल आणि त्यानंतर तू पुन्हा वैकुंठधामाला येऊ शकशील.
लक्ष्मीने भगवान विष्णूचे म्हणणे शांतपणे मान्य केले आणि लक्ष्मीने गरीब मुलीचा वेश परिधान करून माळ्याच्या घराकडे निघाली. तर दुसरीकडे भगवान विष्णूही वैकुंठाला निघून गेले. माळ्याचे नाव माधव होते. तो खूप गरीब होता आणि पत्नी, तीन मुली व दोन मुलासह एका पडक्या झोपडीत राहत होता. गरीब असल्याने त्याचे जगणे फार कठीण होते आणि पैसे कमवण्याचे त्याचे एकमेव साधन म्हणजे ती छोटीशी बाग होती, ज्यामध्ये तो रात्रंदिवस काम करायचा आणि फुलं विकून जेमतेम आपला उदरनिर्वाह करू शकत होता. माता लक्ष्मी गरीब मुलीच्या रूपात माळ्याच्या घरी पोहोचली तेव्हा देवी लक्ष्मी एका गरीब मुलीच्या रूपात म्हणाली, मी खूप गरीब आहे, माझे या जगात कोणीही नाही आणि माझ्याकडे खायला अन्नही नाही आणि राहायला जागाही नाही. कृपया मला तुमच्या घरात आसरा द्या, मी तुमच्या घरातील सर्व कामं करेन. गरीब मुलीचे म्हणणे ऐकून माळी भावूक झाला आणि म्हणाला, मुली, आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे खूप कठीण आहे. आम्ही सर्वजण मिरची भाकरी खाऊन जगत आहोत. आमच्यासारखीच मिरची भाकरी खाऊन जगणं तुला मान्य असेल तर मी आजपासून तीन नाही चार मुली आहेत असं समजेन. लक्ष्मीने माळ्याचे म्हणणे मान्य केले आणि माळ्याच्या झोपडीत राहू लागली. नवीन मुलगी मिळाल्यामुळे माळीही खूप आनंदी झाला. माळ्याचे संपूर्ण कुटुंबही लक्ष्मीला आपल्या कुटुंबातील सदस्य मानू लागले. लक्ष्मी माळ्याच्या घरची आणि बागेची कामं करू लागली. माळ्याच्या घरी लक्ष्मी आल्यानंतर माळ्याचे नशीबच पलटले होते. त्याचे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत होते. सर्वप्रथम त्याने एक गाय विकत घेतली. काही काळानंतर त्याने आपले घरही बांधले आणि हळूहळू बरीच जमीनही विकत घेतली. माळी मनात विचार करू लागला, जेव्हा ही मुलगी माझ्या घरी आली तेव्हापासून माझे भाग्य बदललेले आहे. एकाच्या मागे एक दिवस सरत होते व तीन वर्ष उलटून गेली. एके दिवशी जेव्हा माळी आपल्या घरी परतला तेव्हा त्याला त्याच्या घराबाहेर सोन्याचे दागिने घातलेली एक देवी दिसली. ती पाहून माळी आश्चर्यचकित झाला. थोडं नीट निरखून पाहिल्यानंतर त्याला दिसलं की त्याची दत्तक मुलगी आहे. त्यांना समजलं की देवी लक्ष्मी एका गरीब मुलीच्या रूपात त्याच्या घरात वास करत आहे. असा विचार करून त्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला बाहेर बोलवले आणि रडत रडत लक्ष्मीच्या पाया पडून म्हणाला, हे माते, माझ्यासारख्या मूर्खाला माफ कर. मी नकळत घराची आणि बागेची सर्व कामे तुझ्यासारख्या देवीकडून करून घेतली. लक्ष्मी हसत हसत म्हणाली, माधव, तू खूप चांगला आणि स्वच्छ मनाचा माणूस आहेस. तुझ्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही तू एका गरीब मुलीला आसरा दिलास आणि तिला तुझ्या मुलीसारखं वागवलंस. माधव, तू केलेल्या कामामुळे मला खूप आनंद झाला आहे. मी तुला आशीर्वाद देते, तुझ्या कुटुंबाला सदैव सुखशांती आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. असे बोलून माता लक्ष्मी रथात बसून वैकुंठ लोकात म्हणजे भगवान विष्णूकडे गेल्या.
पुराणातील अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल.